सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा पेमगिरी तसेच अ, कोरोमंडल इंटरनॅशनल व उमेद अभियान पंचायत समिती संगमनेर यांच्या वतीने हा जो एक भव्यदिव्य प्रोग्रॅम इथे होतोय, त्याचा मेन उद्देश म्हणजे आमच्या सगळं बँकिंग सेक्टर झालं किंवा उमेदच्या काही योजना झाल्या किंवा अजून शेतकऱ्यांबद्दल, शेतकरी जे शेतात वापरतात ते औषधं वगैरे, या तिघांचा संगम आणि आम्ही इथे घडवून आणण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. त्यात तुम्ही सगळ्या महिलांनी एवढा वेळात वेळ काढून इथं तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती लावली, हेच तुम तुमच्या मागचं ते सिरियसनेस आम्हाला इथे कळतोय. परंतु म्हणजे आम्हाला इथे हा कार्यक्रम घेण्याचा मेन उद्देश हाच होता की पहिल्यांदा सेंट्रल बँकेचं नाव आहे ना, इथे रेंज नाही, इथे काम होत नाही, इथं म्हणजे बरेचसे आमचे खातेदार हे या बँकेतून दुसऱ्या बँकेत शिफ्ट झाले होते, हे सगळ्यांना मान्य आहे इथे. म्हणजे मी तुमच्या मनातलंच इथे बोलतोय ॲज अ ब्रँच मॅनेजर म्हणून इथे. परंतु आता ती परिस्थिती बऱ्याच लोकांनी अनुभवलेली असेल, तर एप्रिल नंतरचा जो आपल्या अ, बँकेचा किंवा आमच्या शाखेचा झालेला बदल आहे, तेच आपण दाखवण्यासाठी आदरणीय आमचे क्षेत्रीय प्रबंधक सर यांना आपण इथे आमंत्रित केलंय आणि तुम्ही इथे सगळ्यांनी एवढ्या उपस्थितीने त्यांचं स्वागत केलं. खरंच मी आज त्याच्यामुळे तुमचं अ, कृतज्ञता व्यक्ती करतो व्यक्त करतो. आणि ज्या काही योजना असतील, सरकारी योजना झालं किंवा बँकेचे काही तुमचे वैयक्तिक कामं झाले, याच्याबद्दल कोणतीही तमा न बाळगता तुम्ही कधी पण तुम्ही आमच्या शाखेत भेट द्या, तुम्हाला आम्ही सॅटिस्फाईड केल्याशिवाय तिथून सोडणार नाही, ही मी तुम्हाला त्याची ग्वाही देतो. आणि तसेच आप सगळ्यात वेळ काढून सर, म्हणजे सरांचं एक विशेष सांगायचं म्हणजे मी वर सांगितलं, आ, अ, मतलब सर बिहार से है नेटिव प्लेस. कल रात में उनका दो बजे तक प्रोग्राम चला नगर में और वो खास हमारे निमगांव के लिए सुबह मतलब सात बजे उन्होंने घर छोड़ा है. फिर इसलिए मतलब हमारे प्रति उनका जो लगाव है, मतलब ऐसे लोग हमें बार बार नहीं मिलेंगे, इनका पूरा पूरा हम फायदा मतलब करके लेंगे गांव के लिए. मतलब ये मेरा है. तुम्ही एकदा जोरदार टाळ्या वाजवून सरांचं स्वागत करा. तसेच आपले मंडळ कृषी अधिकारी हे पण वेळात वेळ काढून आपले इथे आलेले आहेत, ते पण आपल्याला काही त्यांच्या वतीने काही योजना असतील ते तुम्हाला सांगणार आहेत. फक्त सांगण्याचा म- माझा प्रास्ताविकाचा हेच मूळ उद्देश आहे की तुम्ही आता सेंट्रल बँकेकडं आपल्या परिवाराच्या नजरेने बघा आणि ती पूर्ण जबाबदारी आम्ही इथे घेतोय, मी इथं जाहीर करतोय. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.